जालन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचं आजपासून क्या हुआ तेरा वादा आंदोलन सुरू. जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. सरकारनं दिलेल्या निवडणुकीवेळी आश्वासनाबाबत केल्या विचारणा. सरकारनं आश्वासन पूर्ण न केल्यानं केला जाहीर निषेध. आज दिनांक पाच रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीनं आजपासून क्या हुआ तेरा वादा आंदोलन सुरू करण्यात आलंय. पाच जून पासून ते बारा जून पर्यंत पक्षाच्या वतीनं ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करण्यात येऊन सरकारनं निवडणुकीआधी जनतेला दिलेल्या आश्वासनाचं काय झालं याबाबत या आंदोलनाच्या माध्यमातून जाब विचारला जाणार आहे. आज जालन्यातील सर्व तहसीलदारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफी, एक रुपयात पीक विमा योजना, लाडकी बहीण योजनेतील वाढीव अनुदानाचं काय झालं याबाबत जाब विचारण्यात आला. जालन्यातील तहसीलदारांना देखील यावेळी निवेदन देण्यात येऊन शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत आश्वासन न पाळणाऱ्या राज्य सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी जालना तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हाप्रमुख मुरलीधर शेजूळ, उपजिल्हाप्रमुख बाबूराव पवार, तालुका प्रमुख हरिहर शिंदे, किसान सेनेचे जिल्हा संघटक मुरलीधर थेटे, शहर प्रमुख बाला परदेशी, उपतालुका प्रमुख प्रभाकर उगले, तालुका संघटक बाबूराव कायंदे, युवा सेना शहर अध्यक्ष दर्शन चौधरी, विभाग प्रमुख बळीराम ढवळे, जनार्दन गिराम, युवा सेना तालुका प्रमुख संदीप मगर, बंजारा सेलचे प्रमुख शंकर जाधव यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाने क्या हुआ तेरा वादा या आमच्या शिवसेनेच्या घोषवाक्यानुसार आम्ही क्या हुआ तेरा वादा याद्वारे आम्ही महाराष्ट्र शासनाला या गोष्टीची विचारत आहोत की बाबा, महाराष्ट्र शासनानं निवडणुकीच्या अगोदर काही घोषणा केल्या होत्या, शेतकऱ्याच्या संदर्भात होत्या, घराच्या संदर्भात होत्या, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात होत्या, शेतीच्या खताविषयीच्या धोरणात होत्या, बिया बियाणे याच्या धोरणात होत्या, परंतु एकही घोषणा महाराष्ट्र शासनाने पूर्ण केलेली नाही. आम्ही शिवसेना जा जालना जिल्हा माननीय भास्कररावजी आंबेकर, माननीय मुरली शेजूळ, बाबुरावजी पवार या सर्व सन्माननीय नेत्यांच्या आधिपत्याखाली या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र शासनाला या गोष्टी विचारत आहोत की आपण ज्या घोषणा केल्या होत्या, आम्हाला ज्या घोषणा सांग महाराष्ट्र शासनाला निवडणुकीच्या अगोदर ज्या घोषणा केल्या होत्या की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊ, ही नुसती घोषणा हवेतच फिरली. कर्जमुक्ती तर सोडाच, परंतु साधी सन्मान योजना शेतकऱ्याची जी पंधरा हजार रुपये देऊ म्हणून त्यांनी घोषित केले होते ते सुद्धा पंधरा हजार रुपये या सरकारनं या शासनानं आम्हाला दिलेले नाहीत. दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणींना त्यांनी एकवीसशे रुपये देऊ ही घोषणा केली होती निवडणुकीच्या अगोदर, परंतु फक्त पंधराशे रुपयावर बोळवण करून ही घोषणा सुद्धा त्यांनी फोल ठरवली. तसेच दुसरी घोषणा महाराष्ट्र शासनानं जी केली होती की या संदर्भामध्ये की बाबा आम्ही पंचेचाळीस गा हजार गावामध्ये, महाराष्ट्रात जी पंचेचाळीस हजार गाव आहेत त्या पंचेचाळीस गावा हजार गावामध्ये आम्ही पांदन रस्ते बांधू, परंतु त्यांनी एकही रस्ता पूर्ण केलेला नाही. शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतावरील S G C S T S G S T म्हणजे हा जो कर शासनानं जो लावला होता हा कर आम्ही परत करू अशी घोषणा शासनाने केली होती. आणि एक रुपयात पीक विमा हा सुद्धा आम्ही देऊ, परंतु एक रुपयात पीक विमा देण्याचे तर सोडाच, परंतु त्यांनी तो सुद्धा विमा यावेळेस कॅन्सल करून टाकला आणि सगळी या लोकांची घरं भरली. हे जे पीक विम्याचे जे अधिकारी आहेत या पीक विम्याच्या कंपन्यांचे सगळे घरं भरण्याचे काम त्यांनी केलं. वृद्धांना पेन्शन देऊ म्हणून एकवीसशे रुपये त्यांनी घोषणा केली होती, तेही पेन्शन त्यांनी दिले नाही. अन्नदाता बनेल ऊर्जादाता म्हणजे शेतकऱ्यांना आम्ही चोवीस तास वीज देऊ ही घोषणा सुद्धा महाराष्ट्र शासनाने केलेली होती, परंतु चोवीस तास वीज तर सोडाच, आठ तास वीज तर सोडाच, परंतु कंप्लीट लोड शेडिंग मध्ये सध्या शेतकरी जगत आहे आणि या या माध्यमातून शासन शेतकऱ्यांना सुद्धा फसवत आहे आणि सर्व कामगार मजूर सगळ्यांना सुद्धा या ठिकाणी फसवले जात आहे. शेतमालाला हमी भाव देऊ, बिया बियाणे बिया बियाण्याचे भाव कमी करू, खताच्या किमती नियंत्रित ठेवू, खताच्या किमती सुद्धा वाढल्यात, बियाण्याचे भाव वाढलेत आणि हमी भाव जो त्यांनी केला होता, हमी भावाची घोषणा की आम्ही सहा हजार रुपये हमी भाव देऊ, परंतु प्रत्यक्षात पाच हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये भाव देऊन जी हमी भावाची घोषणा त्यांनी केली होती त्याही घोषणेला त्यांनी विराम दिला आणि उलट हमी भाव त्यांनी कमी केला. मराठवाडा वॉटर ग्रीड या माध्यमातून आम्ही मराठवाडा वॉटर ग्रीडसाठी केंद्राची मान्यता घेऊ ही सुद्धा घोषणा या सरकारनं केली होती. अशा घोषणा न करता केवळ नुसत्या अफवा सांगणे आणि लोकांना फसवणे आणि लोकांना फसवून शेतकऱ्यांची मदत देणे, शेतकऱ्यांचं मतदान घेणे, सरकारवर येणे आणि सर्वांना फसवणे, यामुळे या सरकारचा ही जालना जिल्हा शिवसेना, महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे निषेध करत आहोत.
काय नाव आपलं?
मी हरिहर खुशालराव शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख जालना.